ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर मंडळी, तुम्ही सर्व सेफ असणार, तुमच्या जीवनामध्ये सिक्युअर असणार आणि I hope तुम्ही तुमचं जीवन हॅपीली जगत असणार. आणि मीही परमेश्वराला हीच प्रार्थना करीन, अँसेस्टर्सला ही प्रार्थना करीन, माझ्या एंजल गाईड्सला हीच प्रार्थना करीन की माझे जे कलेक्टिव्स आहेत, माझे जे प्रेक्षक आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सतत आनंद असू दे, पॉझिटिव्हिटी असू दे, त्यांचे सगळे जे आहेत मनोकामना ते पूर्ण होऊ दे. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला मिळाला असेल तर त्यातला जो संदेश आहे तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आपण आजच्या रीडिंगमध्ये पाहणार आहोत कोणता संदेश किंवा तुमच्यासाठी काय घेऊन आलाय. तर डिवाइन तुमच्यासाठी काय संदेश घेऊन आलाय हे पाहूया आपण. कौन सा मैसेज आपको डिवाइन देना चाहते हैं इस टाइम? अगर आप ये वीडियो देख रहे हैं तो ये वीडियो आपके लिए ही है. This video only for you. कुठला संदेश आलेला आहे माझ्या कलेक्टिव्हसाठी? Please spirit guide, guide me. तर पाहूया आपण, हे कार्ड पाहू शकता. You can watch this cards. Wheel of Fortune, the Moon, Knight of Cups, the Hangman, Eight of Pentacles, sorry, Five of Pentacles, Seven of Pentacles and Queen of Cups. तर माझ्या कलेक्टिव्हसाठी असं मला संदेश मिळतोय.
की तुम्ही आतापर्यंत खूप संघर्ष केलाय पैशासाठी, जीवनात सेटल होण्यासाठी, सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप काही संघर्ष केलाय. तुम्ही तुमच्या आयुष्याची, जीवनाची राणी आहात. तुमच्या जीवनातील जे काही दुःख संकट आहेत ते तुम्ही एकट्यानेच पार केलेले आहेत. एक बच्चे जैसा मन है आपका, छोट्या मुलांसारखं तुमचं मन आहे. तुम्ही कधीही कुणाला दुखवत नाही, कधीही कुणाचं वाईट चिंतत नाही, नेहमी सतत दुसऱ्यांविषयी चांगलं करण्याचा विचार करता. परंतु काही लोक तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडून देत नाही. काही जे लोक आहेत ते तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी कधीच घडून देत नाही आणि त्यामुळे जे तुमच्या भावना आहेत त्या भावना ह्या सतत निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह असे डबलमध्ये होत जातात आणि एक डायरेक्ट निगेटिव्हमध्ये तुम्ही जाऊन जाता आणि you can be negative. पाहते आता आपण पाहतोय की हे हँगमॅनचं कार्ड आलेलं आहे. हँगमॅनचं कार्ड आपल्याला भौतिक जगताशी तसेच स्पिरिच्युअल जगताशीही जोडून ठेवतं. म्हणजे जो हा व्यक्ती जो आहे तो आपल्या भौतिक जगतामध्ये राहून सुद्धा, आपल्या 3D लाईफमध्ये राहून सुद्धा स्पिरिच्युअलशी कनेक्टेड होतो. त्याच्या डोक्यावरती जे आत्मज्ञानाचं जे आभामंडल पसरलेलं आहे ते आपण पाहू शकता. म्हणजेच तुम्हाला असा संदेश दिला जातोय, जरी तुम्ही तुमच्या भौतिक जीवनामध्ये अडकलेले असाल तरी सुद्धा तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरतीच पुढे जायचं आहे आणि तेच तुमच्या जीवनाचं ध्येय आहे, तेच तुमच्या जीवनाचं पर्पज आहे. Your sole purpose is go to in spirituality. त्यामुळं मी तुम्हाला आता स्पष्ट सांगते, तुम्ही जे काय विचार करत आहात तो विचार सोडा आणि अध्यात्माच्या मार्गाला जाण्याची तयारी ठेवा, आणि कारण की त्याच्यातच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. Wheel of fortune, wheel of fortune means तुमचं जे काय जीवनामधलं ध्येय आहे ते पूर्ण होणार आहे. पूर्ण एक चक्र जे आहे ते पूर्ण कंप्लीट होणार आहे. तुमच्या जीवनामधील सुखदुःखाचं चक्र कंप्लीट होऊन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सक्सेस प्राप्त करणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्पिरिच्युअली आपले जे ध्येय धारणा आहे ते करावं लागणार आहे, ध्यान करावे लागणार आहे. तुम्हाला याच्यासाठी मेडिटेशन कदाचित तुम्हाला 10 मिनिटं तरी देवाजवळ बसून तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे, तरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं जे चक्र आहे ते थांबलेलं दिसेल. जे कोणी तुमच्याविषयी वाईट विचार करत असतील, जे कोणीतरी तुम्हाला लालची समजत असतील, जे कोणीतरी तुमच्यासाठी काहीतरी धोक्याच्या घटना घेऊन येत असतील, तर ते तुम्हाला तुमच्याच परीने सोडवायचे आहेत. तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचं जे कालचक्र आहे ते कंप्लीट झालेलं दिसणार आहे. हँगमॅन आपल्याला सांगतोय की तुम्हाला स्पिरिच्युअली ॲक्टिव्ह होण्याची गरज आहे. तर आजचा हा संदेश होता जो मी तुम्हाला सांगितला की कुठल्याही भावनामध्ये अडकू नका, जे तुमच्या जीवनामध्ये सुख दुःख घेऊन येतात त्यामध्ये न अडकता अध्यात्माच्या मार्गाने प्रगती करण्यासाठी तुम्हाला तयार व्हावे लागणार आहे. खूप कंबर कसून काम करावं लागणार आहे, कारण की ह्या जगामध्ये लहान भोळ्या लोकांचा एकदम फायदा घेतला जातो. त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या जीवनामध्ये स्पिरिच्युअलिटीला घेऊन या.
तर हाच होता संदेश आजचा, जो मला माझ्या स्पिरिच्युअल गाईडनी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रवृत्त केलं. मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आज का संदेश यही था कि आपको अपने आध्यात्मिक यात्रा की ओर बढ़ना है और उसी में ही आपके जीवन का कल्याण समाहित है. तर गाईज, ही होती आजची रीडिंग. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ सगळीकडे जास्तीत जास्त पसरवा, म्हणजे सगळीकडे सगळ्यांना त्याचा फायदा होईल. Thank you. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.